मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो की आपण आमच्या एका फोनवर 100% उपस्थिती देऊन आम्हाला उपकृत केलं, त्याबद्दल सर्व पत्रकार बांधवांचे मी मनापासून आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो. त्याचबरोबर आज एक अतिशय चांगला दिवस आहे. उद्यापासून श्रावण महिना चालू होतोय, त्याच्यामुळे गटारी अमावस्या आहे. आज जे होतं ते वर्षभर होतं अशी आपली जुनी म्हण आहे आणि त्याच दिवशी आज मैत्री आहे. त्याच्यामुळे गटारी अमावस्येच्या दिवशी मैत्री आली आहे आणि मैत्रीच्याच दिवशी पत्रकार आणि लोकप्रतिनिधींचा संवाद होतोय. त्याच्यामुळे हा संवाद हा वर्षभर सुसंवाद असेल अशा पद्धतीच्या अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्याला सगळ्यांना आजच्या या मैत्री दिनाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. बांधवांनो, आज खरं म्हणजे मला अपेक्षित होतं की आज आपण सगळी हितगुज साधल्यानंतर एक पत्रकार परिषद घ्यावी. ती पत्रकार परिषद याच्यासाठी घ्यायची होती की ज्या ज्या शंका कुशंका आपण या ठिकाणी काढल्या, मग त्या आदरणीय CN Chaudhari सरांनी काढल्या, आदरणीय अशोक बापूंनी काढल्या, आदरणीय सुनील आबांनी काढल्या आणि त्या रास्त आहे. परंतु त्याच्यावरच मला बोलायचं आहे की निश्चितपणे आपल्या ग्रामीण रुग्णालयाची अवस्था ही अत्यंत दयनीय आहे, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. परंतु या ग्रामीण रुग्णालयाच्या भरोशावर आपण नाही, तर पाचोरा तालुक्यात जवळपास 17 करोड रुपयाचं उपजिल्हा रुग्णालयाचं काम आता अंतिम टप्प्यात येत आहे. त्याच्यामुळे थोड्याच दिवसात सर, जे काही तुम्ही ग्रामीण रुग्णालय पाहताय ते आता उपजिल्हा रुग्णालयामध्ये त्याचं रूपांतर होत आहे आणि येणाऱ्या 4-6 महिन्याच्या आत ते उपजिल्हा रुग्णालय इतकं सुसज्ज असणार आहे की सगळ्या फॅकल्टीचे डॉक्टर्स त्या ठिकाणी असतील आणि भविष्यामध्ये आपल्या पाचोरा आणि भडगाव तालुक्याच्या एकाही रुग्णाला जळगाव, धुळे, औरंगाबाद जाण्याची आवश्यकता भासणार नाही, अशा पद्धतीची व्यवस्था आपली त्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये होणार आहे. तीच परिस्थिती आपल्या भडगावची आहे. भडगावमध्ये मला असं अपेक्षित होतं की जे आत्ता ग्रामीण रुग्णालय ती जागा कदाचित पुरेल, परंतु दुर्दैवाने उपजिल्हा रुग्णालय मंजूर झालं. हे दोघेही उपजिल्हा रुग्णालय पाचोरा आणि भडगाव हे आपण दोघेही एकाच टायमाला मंजूर केले, परंतु भडगाव नगरपालिकेचं ती जागाचा प्रस्ताव आपण मंत्रालयापर्यंत पाठवला आणि नंतर दुर्दैवाने ती जागा निकषामध्ये बसली नाही आणि म्हणून मला आता दुसरी जागा शोधावी लागली. आता त्या जागेचा प्रस्ताव आपण मंत्रालयापर्यंत पाठवलेला आहे, ग्रामीण रुग्णालय मंजूर आहे.
पण त्या जागेचा प्रस्ताव आपण आता माननीय जिल्हाधिकारी महोदयांकडून पाठवला आणि त्याचं देखील काम या ठिकाणी चालू होणार आहे. उपजिल्हा रुग्णालयाचा विषय संपला. आपली जर का भडगावचं क्रीडा संकुल आपण पाहिलं तर मला वाटतं सतीश अण्णासाहेब ज्या काळात आमदार असताना भडगावला क्रीडा संकुल झालेलं आहे. त्यानंतर पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी देवकर साहेब, मविकाचं सरकार राज्यामध्ये होतं आणि 1 रुपयाचा सुद्धा निधी नंतरच्या काळामध्ये फक्त भडगावच नाही तर जळगाव जिल्ह्यात आणि महाराष्ट्राच्या क्रीडा संकुलाला दुर्दैवाने त्या त्या काळातल्या सत्ताधाऱ्यांनी देऊ शकले नाही. पण आपल्या माहितीकरता सांगतो की आपण आता जे काही उर्वरित काम आहे त्या उर्वरित कामाच्यासाठी 1 करोड रुपयाचा निधी भडगावच्या क्रीडा संकुलासाठी मंजूर करून, टेंडर करून, वर्क ऑर्डर घेणे आणि कामाला सुरुवात करणे एवढाच फक्त वेळ बाकी आहे. तो येणाऱ्या महिन्याभराच्या आत क्रीडा संकुलाचं काम चालू होऊन येणाऱ्या 4 महिन्याच्या आत भडगाव तालुक्यातल्या एकाही तरुणाला बाहेर जाण्याची आवश्यकता भासणार नाही, अशा पद्धतीची व्यवस्था ही भडगावच्या क्रीडा संकुलाची आहे. तीच परिस्थिती पाचोऱ्याची आहे. पाचोऱ्यामध्ये मागच्या काळामध्ये क्रीडा संकुल मागच्या 7, 8, 10 वर्षापासूनचा विषय चाललेला आहे. मागे माजी आमदार आदरणीय दिलीप भाऊ वाघ असताना त्यांनी सारोळ्याच्या जवळपास कुठेतरी जागा सिलेक्ट केलेली होती, परंतु मी आमदार झाल्यानंतर ती जागा मी नाकारली. कारण शेवटी एखादं क्रीडा संकुल जर का तयार करायचं असेल, तिथे खरोखर जर का तरुणांना वाव मिळणार असेल, जाण्यासाठी संधी मिळत असेल, गावाच्या जवळपास असेल, तर निश्चितपणे तरुण त्या ठिकाणपर्यंत पोहोचतील. आणि म्हणून मी ती जागा नाकारली आणि मी आमदार झाल्यानंतर आपण त्याचा पाठपुरावा केला. त्या काळामध्ये फक्त 1 करोड रुपये मंजूर होते. आता आपण काकान बर्डीला लागून 5 करोड रुपयाचं क्रीडा संकुल हे मंजूर केलं. त्याच्या टेंडर प्रोसेसला आहे. येणाऱ्या महिन्याभरात पाचोऱ्याचं देखील क्रीडा संकुलाचं काम चालू होईल. आपण नुसतं त्या क्रीडा संकुल नाही तर त्याच ठिकाणी पर्यटनाच्या माध्यमातून काकान बर्डीला 5 करोड रुपये, क्रीडा संकुलला 5 करोड रुपये आणि त्याला लागून एक अतिशय सुंदर अद्ययावत असं गार्डन तयार करण्यासाठी 7 करोड रुपये, म्हणजे त्या परिसरामध्ये 17 करोड रुपये आपण मंजूर करून काकानबर्डी क्रीडा संकुल आणि गार्डन या तिघही गोष्टी एकाच ठिकाणी आपण आणलेल्या आहेत. त्याच्यामुळे आपण ह्या विषयावर काळजी करण्याची आवश्यकता नाही. सरांनी जो काही विषय सांगितला तो अत्यंत महत्वाचा आहे. मी देखील एक ग्रामीण भागातला तरुण आहे आणि ह्या तरुणांची जी आज ती कसरत करताय तीच कसरत मी देखील 93च्या पहिले जेव्हा पोलीसमध्ये भरती झालो त्याच्या आधी मी देखील अंतुर्लीपासून अंतुर्ली फाट्यापर्यंत कच्चा रस्ता असताना बिना चपलांचा पळत यायचो आणि त्याच्यानंतर मी भरती झालोय. हेच हाल आमच्या आत्ताच्या तरुणांचे होऊ नये ही काळजी घेऊन आपण दोघही तालुक्यांना क्रीडा संकुलाची व्यवस्था केलेली आहे. नुसती ही क्रीडा संकुलाची व्यवस्था केली नाही, तर मी अनेकदा सकाळी वगैरे संध्याकाळी जात असताना रोडावर आजही आमचा तरुण बनेन टी शर्ट सगळं काढून रोडावर विटा ठेवतो, दगड ठेवतो आणि दंड मारतो. हे सगळं पाहिल्यावर आज पाचोरा आणि भडगाव तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये आपण जिमचं साहित्य दिलं. आता प्रत्येक गावातला जो काही तरुण आहे त्याला आता जिममध्ये जाण्याची आवश्यकता नाही. जे जे व्यायाम करत असतील त्यांच्या दंडाला आता एकदा हात लावा, एकदम टाईट झालेले आहे. त्याच्यामुळे त्यांची व्यायामाची व्यवस्था करून दिलेली आहे, क्रीडा संकुलाची व्यवस्था झालेली आहे. फक्त आता जे काय सरांनी किंवा दिलीप पाटीलांनी जे हाल ते भोगतायत ते बोलले नाही रस्त्यांच्या संदर्भातले, कारण त्याला तुमची चूक आहे. मागच्या काळामध्ये त्या प्रभागातले नगरसेवकच तुम्ही निवडून दिले नाही. मला त्याचाही दोष नाही, नगरपालिकेतला नगरसेवक निवडून दिला नाही म्हणून काम झालं नाही, पण जे विरोधात होते त्यांना माझ्यापर्यंत यायची लाज वाटत होती. जर आतापर्यंत तेही आले असते तर जसा इतर गावाचा किंवा इतर भागाचा विकास झाला तसा त्यांचाही झाला असता. पण क्यू याची येते की 5 वर्ष तुमच्यापर्यंत पोचायचं नाही आणि पाऊस पडला की गड्ड दाखवायचं, पाऊस दाखवायचा, गटार दाखवायची आणि मग 2 मुरुमचे ट्रॅक्टर टाकून 5 वर्षाचं केलेलं पाप झाकायचं. ही जी काही परिस्थिती आहे ती आपण छापायची. ते 2 ट्रॅक्टर मुरुमचे आणि ते खिशातून टाकले याची वाहवा. 5 वर्ष काहीच ठिकाणा नाही आणि आता 2 ट्रॅक्टर टाकले म्हणून त्याचं गावभर कौतुक. तीच परिस्थिती. अरे यांना त्या नगरपालिकेच्या समस्याही माहिती नाही, ते झाडं लावताय. त्या आंबे वडगावला BNCचा रस्ता आहे, तिथं कोणीतरी बीजेपीचा का कोणता कोणाचा कार्यकर्ता येतोय, तो गड्ड्यात जाळ लावतोय आणि आमचे दिलीप शेठ त्याच्यावाली पुरी शूटिंग चालवताय.
तुम्ही जाग येण्यासाठी केलं तुम्हाला की तुमचे कोण आहे ओळखू.
मी कधी झोपलोच नाही, त्याच्यामुळे जाग येण्याचा काही विषयच नाही. पण मी याच्यासाठीच काही तुम्हाला सांगितलं नाही की मी म्हटलं जर का मी आज सांगून टाकलं तर यांना झाडं लावायला जागा राहणार नाही, यांना मुरुम टाकायला जागा राहणार नाही. निदान शेवटी शेवटी का होईना थोडाफार तर मुरुम टाक.
तुमच्या माहिती करता सांगतो, या पाचोरा शहरातल्या एकाही पत्रकाराला माहीत नाही, मी 31 जुलैला या रेल्वे लाईनच्या इकडचा पाचोरा शहराकरता 104 करोड रुपयाच्या कॉन्क्रिटीकरणाचा DPR मंजूर झाला, त्याचा GR आला, त्याची टेंडरची प्रोसेस चालू आहे. 15 दिवसात टेंडर होईल, वर्क ऑर्डर होईल आणि दिलीप दादा महिन्याभरात तुमच्या अख्खा रेल्वे लाईनच्या इकडचा पाचोरा शहराचा 100% कायापालट होईल. याच्या GRच्या कॉप्या तुम्हाला देतो.
नक्की, नक्की. स्वागत आहे आप्पासाहेब, स्वागत आहे.
जे आंबेवडगावला झाडं लावताय ना,
तुम्ही सांगितलं ना, मुरुमचे ट्रॅक्टर खिशातून टाकतो तो. अजून बी काही लोकांना माहिती नाही शहरात की मुरुमचे ट्रॅक्टर नगरपालिकेमार्फत टाकल्या जातात आणि तो उभा राहून तिथं फोटो काढतोय.
ते त्यांना लक लागो. मी, ऐका ना, ऐका ना, ऐका ना दिलीप, आज मैत्री दिवस आहे बरं, भांडायचं नाही.
दिल खुलासा.
मी दिलीप शेठला आज सांगतो की आज जर का तुम्ही पाहिलं तर पाचोरा पहूर पर्यंत आणि त्या पाचोरा पहूरवर आमचे दिलीप शेठ राहतात, तिथं पडलेलं थोडंसं गड्ड्यावर अमोल शिंदेच्या कार्यकर्त्यांनी, मी भाजपचा म्हणणार नाही कारण भाजप माझ्यासोबत आहे, अमोल शिंदेच्या एका कार्यकर्त्यांनी एक झाड आणलं आणि तिथं गड्ड्यामध्ये लावायचा प्रयत्न केला. आता तुमच्या माहितीकरता सांगतो, मागच्या महिन्याभरापूर्वी 300 करोड रुपये पाचोरा ते पहूर रस्ता जामनेर केला, त्याचं टेंडर झालं, फक्त वर्क ऑर्डर घ्यायची राहिली आहे. पण मी हे सगळं डिक्लेअर केलं तर यांना झाडं लावायला जागा कुठे सापडेल? मी म्हटलं, साले असेही जर का कुठे झाडं लावत नाही, निदान ह्या निमित्तानं का होईना रस्त्याच्या गड्ड्यात तर झाडं लावा.
बातमी पण मिळायला पाहिजे ना आप्पासाहेब, बातमी बी.
मी शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आमच्या सगळ्या शिवसैनिकांनी जवळपास 1000 वडाचे झाडं लावली की ते 100 वर्षापर्यंत जनतेला सावली देतील, अशा पद्धतीने आम्ही झाडांची लागवड केली. पण यांना तिथं लावायची अक्कल नाही, जिथे गड्डं दिसलं त्या गड्ड्यावर लावण्याचा प्रयत्न करताय. पण हरकत नाही बांधवांनो, या पाचोरा शहर आणि भडगाव शहरामध्ये सेम परिस्थिती, भडगाव तालुक्यामध्ये आणि पाचोरा तालुक्यामध्ये असा एकही रस्ता नाही. आमचे सातगावचे बंधू या ठिकाणी आहेत, त्यांनी आता भाषण केलं, आपली काही खंत त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली. भाऊ, आपला जो काही सातगाव डोंगरीचा रस्ता आहे, आज आपण त्याला पाचोऱ्यापासून तर आपल्या हद्दीपर्यंत 100 करोड रुपयाचा कॉन्क्रिटीकरण रस्त्याचं टेंडर झालं, आता फक्त वर्क ऑर्डर घ्यायची राहिलेली आहे. 100 करोड तुमच्या हद्दीपर्यंत. भविष्यातले 25 वर्ष विचारायचाच नाही रस्त्याला काय करतोय.
तीच परिस्थिती भडगाव तालुक्यातली आहे की आपण भडगाव पासून तर पारोळ्यापर्यंत 200 करोड रुपयाचा कॉन्क्रिटीकरण मंजूर केला, त्याचंही टेंडर झालं. तीच परिस्थिती भडगाव पासून वलवाडी मार्गे एरंडोल पर्यंत 200 कोटी मंजूर झाले, टेंडर झालं, वर्क ऑर्डर झाली आणि आता फायनल स्टेजला आटो लागलेला आहे, तो म्हणजे भडगाव पासून तर कजगाव पर्यंत, आपला भडगाव कजगाव नेरी दिघीपर्यंतचा जो रस्ता आहे तो फायनल स्टेजला आहे. त्याचा अजून टेंडर व्हायचं राहिलंय, पण त्याचं देखील एडीबीच्या माध्यमातून येणाऱ्या 8-15 दिवसात त्याचंही टेंडर संपणार आहे. त्याच्यामुळे पाचोरा आणि भडगाव तालुक्यातला एकही मुख्य रस्ता येणाऱ्या 25 वर्षामध्ये कोणालाही गड्डं दाखवण्याची किंवा झाड लावायची संधी आपण मिळू देणार नाही, अशा पद्धतीची व्यवस्था.
बातमी कशी लावायची? बातमी लावायला आम्ही काय करणार?
अशा पद्धतीची व्यवस्था आपण रोडाची केलेली आहे. त्याच्यामुळे हीच पत्रकार परिषद समजा बांधवांनो, आज या पद्धतीने पाचोरा आणि भडगावचा विषय, मग ते आरोग्य असेल, रस्ते असेल, पाण्याच्या बाबतीतला विषय असेल, मला खरं म्हणजे विरोधकांची कीव आहे, यांना अजून स्वतःचा व्यवसाय कळत नाही, तो राजकारणावर बोलतो की यांनी असं केलं पाहिजे होतं आणि तसं केलं पाहिजे होतं.
आप्पा, आप्पा, आपण ते आता घर नावावर करणार आहे, ते दुसऱ्या नावावर घेत आहे आता तुमचं काम.
यांनी काय केलं पाहिजे?
आता डॉक्टर निळकंठ पाटील म्हणताय, मी देवेंद्र फडणवीसांना भेटलो होतो आणि त्यांनी करून आणलं असं सांगताय. त्याच्यावर बोला आप्पा तुम्ही.
हे राईट आहे.
बोला, बोला. कालच बातमी बघितली आम्ही एकाची. म्हणजे करता तुम्ही पीक विमा तसंच.
मी एक
हा.
माझा एक स्वभाव आहे, मी शक्यतो मी विकास कामं करत असताना, अरे सगळ्यांचे कॅमेरे स्टार्ट आहेत, जरा तुम्ही सांभाळून. गेल्या अनेक वर्षापासून जे अतिक्रमण धारक आहेत, या अतिक्रमण धारकांचा एक मोठा प्रॉब्लेम या संपूर्ण दोघी शहर आणि ग्रामीण भागातला होता की जो पाचोरा शहर आणि ग्रामीण भागामध्ये, बांधवांनो, तुमच्या सगळ्यांच्या माहिती करता सांगतो की मी मागच्या टर्मला 2017 मध्ये आदरणीय दादा भुसे साहेब हे ग्रामविकास मंत्री असताना मी अधिवेशनामध्ये आवाज उठवला आणि अधिवेशनामध्ये माननीय मंत्री महोदयांच्या लक्षात आणून दिलं की आज या शहरी आणि ग्रामीण भागामधल्या असे अनेक लोक आहेत की त्या लोकांना जागा नसल्यामुळे हे लोक आपल्या घरकुलांपासून वंचित आहेत, या सगळ्या सुविधांपासून वंचित आहेत. हा विषय आपण अधिवेशनामध्ये मांडल्यानंतर सर, 2018 मध्ये कायदा तयार झाला की 2011 पूर्वीचे जे अतिक्रमणधारक असतील, या सगळ्या अतिक्रमणधारकांचं जागा ही त्यांच्या नावे करण्याच्या संदर्भातला कायदा पारित झाला, तो किशोरआप्पाच्या नावाने, आदरणीय दादा भुसे साहेब मंत्री असताना. पण प्रॉब्लेम असा होता की ती जी जागा आहे, ही जागा अतिक्रमणधारकांना देण्याच्या संदर्भातला कायदा तर झाला, पण ही जागा देण्याच्यासाठी दोन गोष्टी होत्या की जर त्याच्यामध्ये SC ST असेल तर त्या SC ST करता 10% जो रेडी रेकनरचा रेट आहे तो लागणार नाही, जो अदर कॉस्ट असेल त्याला रेडी रेकनरच्या 10% भरावे लागतील. इथपर्यंत तो कायदा झाला. पण एक मेन जी मेक होती, जी काही चूक होती असं आपण समजू की जी चूक ती नंतर लक्षात आली की ही रेडी रेकनरचे 10% भरायचे, पण हे केव्हा ठरेल? जोपर्यंत आपण त्या अतिक्रमण धारकाची जागा मोजणार नाही, ती मोजून त्याची बाउंड्री फिक्स होणार नाही. कारण याच्यामध्ये 1500 स्क्वेअर फूटचं लिमिटेशन होतं. मग ती 200 स्क्वेअर फूट पासून तर 1500 स्क्वेअर फूट पर्यंतच जे लिमिटेशन आहे, ती बाउंड्री फिक्स करून किती स्क्वेअर फूट आहे त्याच्या रेडी रेकनर काढण्यासाठी मोजणी करणं बंधनकारक होतं. आता ही मोजणी करायची, तर मोजणी करण्याकरता आता इतका तळागाळातला तो माणूस होता की त्याला मोजणी फी भरणं अशक्य होतं. आणि म्हणून आपला प्रयत्न असा होता की ही मोजणी फी राज्य सरकार माफ करेल का, महसूल विभाग माफ करेल का, DPDC मधून ती मोजणी फी आपल्याला मिळवून घेता येईल का, नगरपालिकेतून आपल्याला ती फी देता येईल का, हे सगळे प्रयत्न करून आपण थांबलो. आणि मग शेवटी या निर्णयाप्रत आलो होतो की जर आता आणखी 8 दिवस मी थांबणार आहे, या 8 दिवसामध्ये माझा एक शेवटचा प्रयत्न माननीय रेव्हेन्यू मिनिस्टरकडे असा असणार आहे की ही सगळी गरीब लोक आहे. एका नगरपालिकेमध्ये जर आपण पाहिलं तर जवळपास 3200 घरं हे पाचोरा शहरात आहे आणि 2802 घरं हे भडगाव शहरात आहे. या सगळ्यांचा आकडा जर का आपण पाहिला तर जवळपास 60 लाख रुपये हे भडगाव नगरपालिकेला मोजणी फी म्हणून येते आहे आणि जवळपास 70-80 लाख रुपये हे पाचोरा नगरपालिकेला येत आहे. एवढी फी ही नगरपालिका आपल्या नफा फंडातून भरू शकत नाही, कारण मागच्या अनेक वर्षापासून नगरपालिकांना जो काही 15 वित्त, 14 वित्त, 13 वित्त आयोगाचा पैसा येतोय, हा पैसा त्या ठिकाणी येत नाहीये. याचं कारण असं आहे, येत नाहीये म्हणजे याला टिप्पणी करू नका, म्हणजे नाही तर ते केंद्र सरकारकडून नगरपालिकेकडे दुर्लक्ष, केंद्र सरकारचा 14-15 वित्त आयोगच नगरपालिकांना आला नाही, त्याच्यामुळे नगरपालिकेची तिजोरी सळसळाट काय खडखडाट. मला असं वाटतं की केंद्र सरकारने असा कायदा, असा निर्णय घेतलेला आहे की जोपर्यंत नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष, महापौर हे जोपर्यंत बसत नाही, तोपर्यंत 14-15 वित्त आयोगाचा जो हप्ता आहे तो हप्ता नगरपालिकांना किंवा जिल्हा परिषदांना देऊ नये, अशा पद्धतीचा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे. आणि म्हणून आपल्या राज्यामध्ये मागच्या अनेक वर्षापासून नगरपालिका असतील किंवा जिल्हा परिषद, पंचायत समित्या असतील, या ठिकाणी लोकप्रतिनिधी नसल्यामुळे, प्रशासक काळ असल्यामुळे 14-15 वित्त आयोगाचा पैसा येत नाही. आणि म्हणून नगरपालिका आज फक्त जे काही जिवंत आहे किंवा जो काही विकास करू शकते ते फक्त आणि फक्त नफा फंडातूनच करू शकते, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आपण आणखी त्याच्यामध्ये ही भर टाकण्यापेक्षा मी आता येणाऱ्या काळामध्ये, मी जसं सांगितलं की मी 8 दिवसाच्या आत माननीय राधाकृष्ण विखे पाटील, की ज्यांनी अत्यंत पॉझिटिव्ह असलेले जे मंत्री महोदय आहेत, त्यांच्याशी आता ही मी मंगळवार बुधवारी शेवटची भेट घेऊन त्यांचं जर का डिसिजन झालं, कारण शेवटी शासनाकडेच तो पैसा TNR कडे जमा होणार आहे आणि मोजणी करून तोच पैसा शासनाकडे येणार आहे. फक्त इथून असं टाकायचं आहे. पण जर का ही फी माफ झाली तर मला असं वाटतं की हे जवळपास दोघं मिळून 6000 घरं आहेत. 6000 घरं म्हणजे एका घरात किमान चार लोक आहेत, असे 25,000 लोक आपल्या या पाचोरा आणि भडगावमध्ये या ठिकाणी आहेत. पण बांधवांनो, हा विषय आता ठीक आहे, काही उंदरांना चिंध्या सापडत राहतात, त्या चिंध्या घेऊन ते पुढे चालत राहतात, आपण मजा बघायची. मी देखील आता मी जसं तुम्हाला सांगितलं की आजची 5 तारीख आहे, मी 4 तारीख, ही 4 तारीख आहे, मी 31 जुलैचा GR आहे, पण अजून तुमच्यापर्यंत मी पोहोचला नाही किंवा पोहोचवला नाही. माझी अजूनही अशीच इच्छा होती की थोडेसे झाडं पाणी लावू द्यावा, पण आज आपली मैत्री दिवस आहे आणि पत्रकार सगळेजण या ठिकाणी आलेले आहेत. बांधवांनो, आज मला सांगताना आनंद होतो की मी हाच विषय नाही, आपण गेल्या अनेक वर्षापासून मैदानी रोटी खायला झोपा गिपा लागल्या ना, नाही तर मग बंद करून देऊ.
आणि बोर पण होत नाही आप्पा साहेब, आणि झोपा पण लागत नाही, बोर पण नाही होणार.
जसे खराब रस्ते दाखवताना चांगले रस्ते पण दाखवा ना, गावात झालेले, असं बोला ना तुम्ही.
चांगलं दाखवणे हा पत्रकारिता नाही. जे खराब आहे तेच दाखवायचं, आपण ते दुरुस्ती घ्यायची. बांधवांनो, आज आपल्या सगळ्यांच्या माहितीकरता सांगतो, आत्ताचे मुख्यमंत्री आणि माजी नगर विकास मंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असताना मी एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय आपण घेतला होता की ज्याचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण पाचोऱ्याचा आमदार म्हणून मी पाठपुरावा केला की जो लाड पागेची जी समिती आहे, ती लाड पागेचे जे आपले सफाई कामगार आहेत, त्या सफाई कामगारांमध्ये SC, ST, OBC, general सगळे लोक हे सफाई कामगार म्हणून नगरपालिकेवर रोजंदारीने काम करत असताना ते लोक कायम करण्याच्यासाठी आपण त्या ठिकाणी निर्णय घेतला. नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना, आज मुख्यमंत्री झाले आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर त्या निर्णयाला आपण अंतिम टप्प्यापर्यंत आणलं. बांधवांनो, आज या संपूर्ण महाराष्ट्रातला, मी याचा सुद्धा कधी श्रेय घेण्याचा प्रयत्न केला नाही, आज महाराष्ट्रातला 100% नगरपालिकेतला रोजंदारीतून कायम झालेला जो कोणी कर्मचारी आहे, त्या कर्मचाऱ्याच्या वारसाला लाड पागे समितीच्या माध्यमातून परमनंट करण्याचा निर्णय आपल्या राज्य मंत्रिमंडळाने आणि एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला. आज आपल्या पाचोरा शहरातल्या आणि भडगाव शहरातल्या किमान 25 मुलांना परमनंट ऑर्डरी आपण सोमवारी देतोय, म्हणजे उद्या देतोय. आणि 15 ऑगस्टला 40 लोकांना आपण आयुष्यभर त्यांना त्यांचं आयुष्य हे कल्याणमय जाईल अशा पद्धतीची व्यवस्था ही फक्त पाचोरा भडगावची आहे. हा निर्णय संपूर्ण महाराष्ट्राकरता आहे, पण मी कधीच असं वचवच केलं नाही. ही MIDC आज झाली आहे. बांधवांनो, तुमच्या सगळ्यांच्या माहितीकरता सांगतो, ह्या MIDCचा ज्या दिवशी ज्या ॲड निघाली, मंजूर तर गंजच वर्षापासून आहे, पण त्याच्यासाठी लागणारे ज्या ज्या काही गोष्टी आहेत, त्या गोष्टी पूर्णत्वासकडे नेण्यासाठी जो करतो त्याला कळतं. हे नुसतं मी इथे सांगून दिलं, यांनी भाषण करून टाकले, एखाद्या मंत्र्याला निवेदन देऊन दिलं म्हणजे काम झालं असं नाही. कारण मी मागच्या काळामध्ये पाहिलेलं आहे, अनेक लोक फक्त त्या खासदाराच्या बैठकीला जाऊन बसायचे. माझ्या शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर करा असा खासदाराला निवेदन दिलं तर त्याला सगळं त्यांनी सगळ्या लोकांचा पीक विमा मंजूर केला असं दाखवण्याचं आव्हान आहे. आणि जेव्हा सगळे नामंजूर झाले तेव्हा किव किव करत फिरायचे. आणि आता जेव्हा आपण राज्य सरकारच्या मागे लागून जवळपास 150 करोड रुपयाचा पीक विमा या पाचोरा आणि भडगाव तालुक्यातल्या तमाम शेतकरी बांधवांना आणला, त्यावेळेस पेपरवाल्यांनी काही दिलं नाही, पण सोशल मीडियावर भाऊंच्या प्रयत्नांना यश, आईला म्हटलं, हे काय करावं मलाही कळत नाही. हे कोणतं यश? तू ग्रामपंचायत सदस्य नाही यार, आणि तुझ्या प्रयत्नांना यश? मी एखादा सामाजिक कार्यकर्त्याचं तरी समजू शकतो की त्यांनी आंदोलनं केली, आंदोलनं केली आणि त्या आंदोलनाची दखल एखाद्या मंत्रिमंडळाने घेतली, तर निश्चितपणे त्या सामाजिक कार्यकर्त्याला, तो कार्य करणाऱ्या व्यक्तीला निश्चितपणे दिलं पाहिजे की तू राज्यकर्त्यांचं लक्ष वेधलं आणि त्याला आलेलं हे यश आहे, असं आमदार सुद्धा कदापि सांगू शकतो. पण काही तर माझं ठीक आहे, हे स्वातंत्र्य आहे, लोकशाही आहे, कोणाला काय करायचं, तुम्ही काय छापायचं, हे तुम्हाला म्हणजे ते स्वातंत्र्य आहे. पण बांधवांनो, हे छापताना किंवा हे टाकताना लोकांची दिशाभूल होणार नाही किंवा लोक आपल्यावर हसणार नाही याची जरी काळजी घेतली ना, तर सरांनी 2 मिनिटाचं केलेलं भाषण सार्थक ठरलं असं मी समजेन. 2च मिनिटाचं भाषण जे केलं सरांनी, ते मी सार्थक ठरलं असं माझं मत आहे. हरकत नाही, आता काही मी तुम्हाला डोस पाजायला आलेलो नाही. आज खरं म्हणजे MIDCचा विषय झाला, असे अनेक विषय बांधवांनो आहेत. खरं म्हणजे मग मलाही वेळेवर पत्रकार परिषद घ्यायला आणखी काही विषय पाहिजे, म्हणून मी जास्त खोलात जात नाही, कारण नाही तर अजून भरपूर विषय आहेत. मग ते पाचोऱ्याचे आहेत, भडगावचे आहेत. आता भडगावचं कोणीतरी मराठे साहेबांनी पुलांचा उल्लेख केला. आज जर का तुम्ही पुलांची परिस्थिती पाहिली तर बांधवांनो, स्वातंत्र्यानंतर, स्वातंत्र्याच्या पूर्वी या गिरणा नदीवर मला वाटतं फक्त दोन ब्रिज होते, एक भडगाव तालुक्यातला आणि एक आपला बहाळ जवळचा ऋषी पांथ्याचा आणि सावद्याचा. हे जर का छोटे ब्रिज दोन जर का सोडले तर मला वाटतं या गिरणा नदीवर भडगाव तालुक्यात आणि पाचोरा तालुक्यात कुठेही ब्रिज नव्हते. तुम्ही जर का आज पाहिलं तो गुढे नावरेचा ब्रिज कंप्लीट झाला, 15 ऑगस्टच्या नंतर मी त्याचं उद्घाटन करतोय. पांढरद निंबोऱ्याचा ब्रिज कंप्लीट झाला, त्याचा आता उद्घाटनाची वेळ आहे. भडगाव ते वाक मंजूर झाला, त्याची उद्घाटन आपण करणार आहे. भडगाव पेठ ते आझाद चौक हा पूल पूर्णत्वासकडे येतोय. दोघी बांबरूडचे पूल आपण टाकले, दोघी भातखंडे केले आणि पुढे मायझी ते उतराण केला. आता गिरणा नदीवर कुठे पूल टाकू याची मला जागा नाही.
बाळदचा पूल कंप्लीट झाला.
दोघी बाळद कंप्लीट केला, त्याची उद्घाटनाची वेळ आहे. आणि छोटे 2-5 कोटीचे तर 50 एक आहे, ते आता लक्षात नाही.